पूजा खेडकर प्रकरणाची पंतप्रधान कार्यालयाकडून आता दखल घेण्यात आली आहे. Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवण्यात आला आहे. पूजा खेडकरचं दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्र तपासलं जाण्याची शक्यता आहे. पूजा खेडकर प्रकरणाची आता पंतप्रधान कार्यालयाकडून दखल घेतली गेली आहे. Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून आता अहवाल मागवण्यात आला आहे. पूजा खेडकरचं दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्र हे तपासलं जाण्याची शक्यता आहे. पूजा खेडकर आणखीन आता अडकण्याची शक्यता आहे. पूजा खेडकर प्रकरणाची आता पंतप्रधान कार्यालयाकडून आता दखल घेतली जाणार आहे. Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवण्यात आले. या संदर्भात पूजा खेडकर यांचं दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्र तपासलं जाणार आहे. आता पूजा खेडकर यांच्यावरती आता काय कारवाई होते याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. सध्या त्यांची बदलीही करण्यात आलेली आहे. मात्र आता या संपूर्ण प्रकरणाची दखल पंतप्रधान कार्यालयाकडून घेण्यात आली आहे. पूजा खेडकरचं दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्र तपासलं जाण्याची शक्यता आहे. Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून आता पंतप्रधान कार्यालयाकडून संपूर्ण अहवाल मागवण्यात आलाय. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून या संपूर्ण प्रकाराचा उलगडा झाला आणि हा उलगडा झाल्यानंतर देशभरामध्ये त्याचे पडसाद उमटलेले होते आणि याच पार्श्वभूमीवरती आता प्रधानमंत्री कार्यालय म्हणजेच प्राईम मिनिस्टर ऑफिसने जे आहे ती या सगळ्याबाबतची माहिती मागवल्याची समजतंय. युपीएससीच्या आयोगाला देखील याबाबतची विचारणा केली जाणार आहे. तसेच जे आरोप पूजा खेडकरवरती होत आहेत की तिने बनावट कागदपत्रांच्या आधारे जे आहे तेही IAS पदी नियुक्ती झालेली आहे, त्याबद्दल नॉन क्रिमिनलचा दाखला असेल किंवा इतर दाखले असेल याबाबतची माहिती कदाचित PMO मागू शकता आणि या संपूर्ण प्रकाराची दखल जी आहे ती प्रधानमंत्री कार्यालयाने घेतलेली आहे अशी माहिती सध्या मिळते. त्यामुळे आगामी काळामध्ये पंतप्रधान कार्यालयाकडून नेमके काय आदेश युपीएससीच्या आयोगाला जात आहेत आणि या कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी चौकशी समिती जी नेमण्यात आलेली होती त्या नेमण्यात आलेल्या समितीमध्ये काही वेगळे बदल केले जात आहेत का, कारण काय आता थेट जे आहे ते पंतप्रधान कार्यालयातून जी माहिती त्यांच्याकडून मागवण्यात आलेली माहितीची समस्येच्या आधारे मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढच्या काळामध्ये जे आहे त्याबाबतची घडामोडी ज्या आहेत त्या घडू शकतात. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पूजा खेडकर प्रकरण आणि तिने ज्या पद्धतीने बनावट कागदपत्र बनवले त्याबाबत नेमकी काय स्पष्टता येते, काय निकाल लागतात हे पाहणं महत्वाचं असेल.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.